राजू शेठ 5 किलोची तयारी ठेवा, पै जिंकलेलो आहे बकासूरची.
बैठ लागले
मैत्रीपूर्ण बैठ, बकासूरनच फायनल मारला.
किती द्यायचं?
5000 द्यायचं, बकासूर आणलाय.
केसरी सन 2025 समस्त ग्रामस्थ कातरखटाव यांच्या वतीनं आयोजित केलेलं हे भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला दशम हिंद केसरी म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आणि वेगाचा सेवक. आणि खरोखर आज म्हटलं गेलं पाहिजे या जोडीला, Performance is a temporary but class is a permanent. Class न पाहणारा जोड म्हणून अखंड या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती विराजमान असलेला हा जोड आज पाहिला आणि विठ्ठल केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. आणि तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा वेगाचा असेल सर्जा पळाला आणि त्या जोडीला नाथ साहेब मोहित शेठ धुमाळ सुद्धा, संतोष शेठ चालुके सुद्धा, स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओळे यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला.
राजू शेठ 5 किलोची तयारी ठेवा, पै जिंकलेलो आहे बकासूरची.
नक्की जिंकला?
हो 100%.
बर, काय लागली होती पैज?
ते आमचे मित्र म्हणले होते परवा ते पेडगावच्या मैदानात कोणी पहिला केला होता त्या हरणे आणि कोण रायफल, ती म्हणले ती जिंकतील.
हा.
आम्ही म्हणलो होतो बकासूर जिंकणार. बकासूर आणि निंबाळकर सराचा कुठलं देव सर्जा.
सर्जा. बर बर, नाव काय तुमचं दादा?
दस्तगीर.
दस्तगीर. गाव कुठलं?
कातरगड.
कुठल्या मित्राबरोबर लावली होती पैज?
इकडे आमचे राजेंद्र पाटोळे. ए राजेंद्र पाटोळे इकडे या. अहो इकडे या की.
इकडे या, इकडे.
अहो इकडे या की नाही या की हो.
इकडे इकडे. ते काय म्हणतात?
5 किलोची पैसे लावली होती. चल का त्रिशूल मंदिरात भाव देऊ नका तुम्ही.
बोलला नव्हता का?
आहे का आता? ए इजुभाऊ, इजुभाऊ.
5 किलो. हो, आता का खोटं बोलायचं नाही म्हणतात, बरोबर आहे.
हा, सरपंच आहे ते गावचं, ती आत्ताच आहे तुम्ही.
आणि ठरलंय का खोटं बोलता दादा?
ए सरपंच आहे तो आधी आले कातरगड सरपंच. हा सरपंच आहे ते गावचे, कातरगड सरपंच आहेत. हा.
किती द्यायचं?
5000 द्यायचं, बकासूर आणलाय.
आता कबूल होत ना, कबूल होत नाही.
5000.
5000 तर त्याला उलटाच करतो चौकात.
गावाला जेवण सांगीन.
हा, 5000 सुट्टी नाही. हा.
पण बैठ जाऊ द्या, मैत्रीपूर्ण बैठ लागले.
मैत्रीपूर्ण बैठ, बकासूरनच फायनल मारला.
चला धन्यवाद दादा. फक्त एकदा तुमचं नाव सांगा.
विजय बागल.
बर, आणि तुमचं?
कातरगड सरपंच आहे ते.
तुमचं?
दस्तगीर डांगे.
तुमचं नाव?
राजेंद्र पाटोळे, माजी सरपंच यांचं वडील आहे इथं.
बैठ ते जिंकले, जिंकले ना ते?
हा, हे यांच्या संघ होते आमचे मित्र संघ. हा.
जिंकले ना?
हा.
तुम्ही हारला, मान्य आहे. बर, बघा मान्य म्हणतात, बरोबर आहे. चला.
धन्यवाद.